जसं हर्षवर्धनजी बोलले आता, खरं तर स्वप्नात सुद्धा आम्ही कधी विचार केला नव्हता की सभागृहातलं पहिलं पाऊल आणि दादांना श्रद्धांजली व्हायला लागेल म्हणून. अनेक आठवणी आहेत. 14 वर्ष दादांबरोबर आम्ही प्रवास केलाय. आज दादांमुळेच हे सभागृह पाहतोय आम्ही. पण मी एक छोटीशी आठवण आवर्जून या ठिकाणी सांगेल आणि माननीय महापौर, ती आपल्याशी संबंधितच आहे. आपल्याला माहिती असेल की आपला प्रभाग आणि माझा कर्वेनगर प्रभाग या दोन्ही प्रभागांना जोडणारा मुठा नदीवर एक उड्डाणपूल साकारतोय आपण, ज्याला म्हणतोय सन सिटी टू कर्वेनगर. या उड्डाणपुलाकरता आपण फार आग्रही होता. माझ्या मातोश्री माजी नगरसेविका लक्ष्मीताई दुधाणे या सभागृहामध्ये आपल्याबरोबर त्यांनी काम केलंय. त्यावेळेस आपल्याशी एकदा संवाद पण झाला होता की दुधाणेताई, स्वप्नीलजी, आपण त्या पुलाकरता जागा द्यावी. जवळपास आमची 13-14 गुंठे जागा त्यामध्ये बाधित होत होती. पण ज्यावेळेस या पुलाकरता आपल्याशी संवाद झाला, चर्चा झाली, ऑलरेडी दुधाणे परिवाराची जवळपास 4 एकर जागा रस्त्यामध्ये गेली होती आणि असं झाल्यानंतर सुद्धा महानगरपालिकेने पुन्हा एकदा नव्याने आरक्षण टाकलं होतं. त्यामुळे आमचा त्या पुलाला विरोध नव्हता, पण एकाच जागेला एकाच व्यक्तीची किती जागा घ्यावी हा सुद्धा एक ऍडमिनिस्ट्रेशननी, प्रशासनाने किंवा सभागृहाने निर्णय घेणं अपेक्षित होतं. पण ज्यावेळेस सन्माननीय अजितदादांशी आम्ही संपर्क केला आणि आपण मांडलेली भूमिका आम्ही त्या ठिकाणी बोललो, दादांना ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस ते माननीय आयुक्त विक्रमजी भोसले सर होते आणि आमची एकत्रित मीटिंग झाली. त्यावेळेस दादांसमोर हा प्रश्न मांडल्यानंतर दादांनी सांगितलं, अरे स्वप्नील, तुझ्या जागेचा मोबदला मिळवून देण्याकरता मी जे लागेल ते प्रयत्न करेल, पण एक नगरसेवक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही कुठेही या कामाला अडवू नका. दोन्ही उपनगरांना जोडणारा हा उड्डाणपूल जर झाला तर या दोन्ही उपनगरातील नागरिकांचे प्रश्न मार्गी लागतील. आणि कुठेतरी माननीय महापौर, आपण या संदर्भातली मांडलेली भूमिका आम्ही स्वीकारली, दादांनी आम्हाला सांगितलं आणि आज त्या पुलाचं आपण जवळपास बघतो 70% काम पूर्ण झालं. म्हणजे मला ह्या घटनेमागं प्रामुख्याने सांगायचंय काय, की आदरणीय दादांनी आम्ही 14 वर्ष जवळनं पाहिलं, कधीही कुठला विकास कामांच्या बाबत पक्ष असेल, कुठल्याही इतर भूमिका असेल, कधी पाहिलं नाही. फक्त त्यांनी पाहिलं काय, तर सर्वसामान्य नागरिकाचा प्रश्न सुटला पाहिजे आणि तो केंद्रबिंदू म्हणून कायम आपण त्यामध्ये आग्रही असलो पाहिजे. त्यामुळे दादांना श्रद्धांजली वाहत असताना मी एकच आवर्जून या सभागृहाला सांगेल की दादा, तुम्ही आमच्यासमोर एक जो आदर्श ठेवला आहे तो आदर्श येणाऱ्या काळामध्ये पुणे शहराच्या विकासाकरिता जी काय भूमिका आम्हाला घ्यावी लागेल, दिवसातले 12-12, 13-13 तास दादा आम्हाला काम करावं लागलं तर आम्ही करू, पण तुमचे राहिलेले स्वप्न आम्ही पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. दादा, असा नेता तुमच्यासारखा महाराष्ट्राला होणे नाही, महाराष्ट्राला होणे नाही, महाराष्ट्राला होणे नाही. धन्यवाद.